काय होतं होतं प्रश्न मसिद चॅरिटेबल ट्रस्ट मग जी आहे ती एक वक्फ आहे आणि वर्षानुवर्षपासून वक्फ आहे याच्यामध्ये गेल्या पंचवीस तीस वर्षापासून सामाजिक कार्यकर्ते वक्फ वाचवण्यासाठी लढत आहेत ही वक्फ मुस्लिम समाजाच्या गरीब गुरबा आतात आणि विधवा महिला जे असतात आणि जे मुफलीस लोकं असतात त्यांच्या भल्यासाठी आणि समाजाच्या भल्यासाठी ही वक्कची व्यवस्था असते परंतु ज्या वेळेला यांनी बेकायदेशीरित्या वक्फ जुमा मशीद चॅरिटेबल वक्क येवले का प्रॉपर्टी विकली सत्तावीस एकर सत्तावीस गुंठे त्याच्या माध्यमातून मिळालेले जे कोट्यवधी रु कोट्यवधी रुपये जे होते ते हायकोर्टाच्या आदेशाने नॅशनाइज बँकमध्ये ठेवण्यात आले होते आणि ह्या नॅशनाईज बँकेमध्ये ठेवलेल्या रकमेचं यांनी बेदरकारपणे गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये व्यवस्था लावलेली आहे त्याच्यामध्ये अवाजवी अवाढव्य किमतीमध्ये स्वस्त जमिनी खरेदी करून ते संस्थेच्या माती मारलेले आहेत त्याच्यामध्ये मो मोठ्या म प्रमाणात पैसे मोजलेले आहेत त्यानंतर लोकांचे हे पैशाच्या संस्थेच्या माध्यमातून संस्थेच्या जा कर्मचाऱ्यांचे पैसे बँकामध्ये ठेवून नोटबंदीच्या काळात ते सर्व आपल्या मित्रांचे आपल्या उद्योगपती मित्रांचे दोस्तांचे व्यावसायिकांचे पैसे ब्लॅक मनी व्हाईट करून घेतलेले आहेत आणि मेन म्हणजे याच्यामधले जे अध्यक्ष आहे या संस्थेचे अब्दुल राऊफ मोहम्मद पटेल आणि इसामुद्दीन खतीफ हे यांनी आणि त्यांचे जे साबीर खदीब यांचं तर सभासदत्व धर्मदा आयुक्तांनी रद्द केलेलं आहे ते धर्मदा आयुक्तांनी सदासदत्व रद्द केल्यानंतरसुद्धा यांनी बेकायदेशीरपणा व पटेल यांना अध्यक्ष बनवलं आणि त्यांच्या माध्यमातून हे सर्व बेकायदेशीर भ्रष्टाचार आर्थिक व्यवहार घडून आणले आजच्या तारखेमध्ये ही संस्था मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराला बळी पडलेली आहे याच्या प्रॉपर्टीच्या जे आहेत आर्थिक वे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि ह्या सर्व गोष्टीची कल्पना अगोदर धर्मदा आयुक्तांना पुराव्यासह सादर करण्यात आली त्यांनीही कोणती कारवाई केली नाही महाराष्ट्र राज्य वक मंडळ यांच्याकडेही याप्रमाणा यांची सर्व पुराव्यासह देण्यात आलं परंतु या सर्व लोकांचे राऊ पटेल हिजामुद्दीन खतीब यांचे जे राजकीय लागेबांधे आहेत त्या लागेबांधेत राजकीय दबावापोटी महाराष्ट्र राज्य वक् बोर्डांनी देखील कोणतेही विरुद्ध कारवाई केली नाही शेवटचा उपाय म्हणून आम्ही सर्व मिळून मुंबई नाका पोलीस स्टेशनचे जे नंदवालकर साहेब होते त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना बी पुरासह आम्ही दिलं परंतु त्यांनी देखील आपलं आर्थिक हे आर्थिक म्हणणं साध्य करून घेतलं आणि त्यांनी काय कारण केली शेवटी आम्हाला नाईला जास्त कोर्टाचे दरवाजे ठरवण्याशिवाय दुसरा उपाय उरला नाही गेल्या नऊ एकोणा दोन हजार एकोणावीसपासून रियाज गफ्फार मेमन आणि फयाज अली सर हे याच्यामध्ये वर्क करतायत आणि त्यांच्या प्रयत्नांना शेवटी यश आलं आणि पंधरा पा पंधरा सात दोन हजार चोवीसला अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी मॅडम रुपाली नरवाडिया मॅडम यांनी एक आदेश दिला आणि याच्यामध्ये सर्व जे विश्वस्त आहेत विरुद्ध भारतीय दंड विधान कलम चारशे वीस चारशे सदुसष्ट चारशे अडुसष्ट चौतीस प्रमाणे संगणमत याच्याप्रमाणे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे आदेश झालेले आहेत आणि म्हणून ही प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आलेली होती त्यांच्याविरुद्ध फार क्रिमिनल केसेस असल्यामुळे यांच्याविरुद्ध तीनशे सात आणि अनेक केसेस आहेत अशा के जे त्यांना जे पसंत पडत नाही त्यांच्याविरुद्ध मॅन पावर यूज करून गुन्हेगार गुन्हेगारी करतात त्यांच्याविरुद्ध पण आठ दहा केसेस प्रलंबित आहे तर यांची ब रियाज गफ्फार मेहमनची तीनशे सातची मॅटर आहे आणि सरफराज पठाण जे तुमच्या कम्युनिटीपैकी आहे त्याची पण तीनशे सातची मॅटर आहेत त्याला तर बिचारायला तो पण ॲडमिट होता तर या सर्व गोष्टी आहेत परंतु जेव्हा आम्ही सत्तेच्या बाजूने उभं राहायचं ठरवलं तर आता आम्ही ह्या गोष्टीला काही घाबरत नाही कोणतंही मॅन पॉवर आणि कोणतीही गुन्हेगारी गुंडगारी यांना आपण काही घाबरत नाही त्यांना रिपोर्ट मागितला तर त्यांनी हे दिलं तर ब प्रथम तर्शनी असं दिसून येतं का अशा काही घटना घडलेल्या गट आहेत आणि म्हणून त्याचा पण घोषवारा जज साहेबांनी घेतला आणि त्याचाही उल्लेख त्या ऑर्डरमध्ये केलेला आहे आणि ह्या आठ लोकांच्या विरुद्ध त्यांनी केस दाखल केलेली आहे परवानगी घ्यायची पेपर नोटीस द्यायची टेंडर मागवायचे ते काहीही पालन झालेले नाहीये कोणाला अठ्याहत्तर लाख कोणाला ऐंशी लाख आणि एका एक कलर्कला पन्नास लाख दिलेले आहे त्याचे सेविंग बँक अकाउंटमध्ये चेकद्वारे तर हे सगळं विचारायला गेलो तर ते देव मेन हँडल्ड मी त्यांनी माझ्यावरही मा हल्ला झालेला आहे आणि माझ्यावर खोटे नाटे आरोप लावून मला हे सगळं तुम्ही करताय म्हणून त्यांना त्यांच्या पितळ उघडं करत होतो मी म्हणून त्यांनी माझ्यावर आरोप लावून मला नोकरीवरून बरखास्त केली ती केस माझी हायकोर्टात चाल। चालू रक्कम प्रयत्न चालू आहे की हे जे आहे सी आय डी आणि किंवा ईडीला हा केस द्यावा कारण जे समोर आहे आमचे त्यांचे राजकीय पावर आणि पैशाची पावर पाहता हे केस आम्ही रिक्वेस्ट करणार आहेत की ये इनकम सोर्सेस का है कि आज दहा पंद्रह वर्ष आधी जैसे घर तीस वर्ष 20 वर्ष आधी पंचवीस वर्ष आधी गरीबी की स्थिति थी आज वो अरबपति कैसे हो गए इनकम सोर्स का है ये महत्व है नाइनटी नाइन अमीर हो गए